हाय हाय.
जा तुम्ही.
बर.
हो गुरु, हो गुरु, गुरु, हो गुरु, हो गुरु.
चांगला दाबून पाहिजे तिकडे. तुला काय अक्कल गाडवा, तुला काय गुरु काय गतर होतं वाटला? धडांग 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 गेला पलीकडे निघून.
आता पाय घाल तुम्ही आले का?
मग तुला काय बाजरीचं बाचकं वाटलं?
नरम वाटलं मला काहीतरी.
पहिला
काळी पिशवी सापडली.
काळी पोथी,
काळी पुत्यात काय आणलं होतं?
काळी पोथी आली. माणसं गोरे आले का ही पोथी काढायची. गोरे माणसं आले की ही पोथी काढायची आणि काळे माणसं आले की ही पोथी काढायची.
हा, कलरचे पोते तुमच्या का?
अनेक प्रकारच्या पोथ्या आहेत.
असं आहे का? गेला का काय?
अरे नार्या,
हा, नारा कुठे? तो नारा तिकडे.
आज अचंबा घडलाय.
काय आलं?
गणपतीने उलट्या दांगड्या केल्या.
ते पंचांगण दर सोयीचं.
गोगल घालायला.
हा, ते बापन गोगल वर लावला केसावर. ए गुरु, डोळ्याला लावायचा असतो. हा, चालल्या. काय बोकड्या सोडतो का? काय करू, बोकड्या सोड राहिला काय?
श्री गणेश हनुमात कैलास राणा शिवचंद्रमणी वेंद्रनाथ करुण पहिला अध्याय झाला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ विठ्ठल की जय.
एवढं थोडेच खावं लागत का तुम्हाला? पहिला आद्या कळाला का? त्यांना नाही कळाला.
तुम्हाला आणि मला तर कडे उमाजलाय.
मला कुठं समजलाय? आणि मग काय चाललं होतं हे?
सत्यनारायणाची पोथी कधी ऐकली तुम्ही?
ऐकतो कधी मध्ये.
सत्यनारायणाची पोथी चालू असताना त्या बामणा पुढे एमबीबीएस जरी बसवला शेवटपर्यंत गाठ्या गोंधळ करून घेणार नाही.
हा, चाल.
श्री गणेश हनुमात दुसरा अध्याय चालू झालेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं आहे श्री मल्हार म्हणे मार्तंडाशी, विष्णू म्हणे लक्ष्मीशी, धर्मेंद्र म्हणे हेमामालिनीशी.
पोथी वाचतो का पिक्चरची स्टोरी सांगतो?
काय इथले मुलं अति बारबंडे.
काय काय आलं?
मी कुंकडे गेलो का पोतीची उचक पाचक पाचक उचक उचक पाचक पाचक उचक याच्यात एक सोलेच बनवून ठेवून.
हा, पाणी पे. तुला बाजूला नाही काढता आलं का?
आता आम्हाला माहिती की सोले काय चालेल. आलं वयावर घेतलं गुरु वाचून.
ते पान बाजूला काढून पोथी वाच.
श्री गणेश हनुमान श्री गणेश हनुमान अध्याय चौथा अध्याय चालवलेला आहे.
तिसरा अध्याय राहिला ना भाऊ, डायरेक्ट चौथा, तिसरा राहिला. मी झोपेल होतो
येस, आता कसे बोलले?
भाऊ, ते झोपेल असतील, त्यांची नसून उतरली, पण माझी उतरलेली ना. तिसरा अध्याय राहिला.
तो इंग्लिश मध्ये झाला, तुला नाही कळणार. आतापर्यंत गुरुला कोण विचारलं कोणता अध्याय कुठे चालू आहे?
अरे पण मा
तू शांत झाला मला विचारतो. हा,
अहो गुरु पण माझ्या लक्ष म्हणलं तिसरा अध्याय राहिलेला आहे ना.
आतापर्यंत तो तुला नाही कळणार, तो होऊन गेलेला आहे. श्री गणेश हनुमान चौथा अध्याय चाललेला आहे. चौथ्या अध्याय सांगितलं आहे अमकनम तमकनम फलनम बिस्तनम अंड्यम सुकटम खायनम भोगिनम वासरम मटनम तुरटम लागनम हेड्या बैला मटम चांगलं लागम नयम फुकिम.
दगडम घेनम दातडम पाडनम
मग गुरु going to the house गोदडी सुई.
पोती वाच.
श्री गणेश हनुमान पाचवा अध्याय चाललेला आहे. पाचव्या अध्याय सांगितलंय या हातामध्ये पाणी घ्या,
हा
हातामध्ये पाणी घ्या,
हातात काय म्हणला?
हातामध्ये बेशी पावडर घ्या, पाणी घ्या ना हातात, पाणी घ्या ना हातात,
बोलतो असं मला काही कळतच नाही.
घ्या हातामध्ये पाणी घ्या.
सरळ सांग ना, हातामध्ये पाणी घ्या. दमन हातामध्ये हातामध्ये काय कळतंय? हातामध्ये पाणी घ्या म्हण.
आम्हाला एवढाच उद्योग आहे का?
घेतलं पाणी, हातामध्ये घेतलं,
घ्या हातामध्ये पाणी घ्या, घ्या हातामध्ये पाणी घ्या.
घेतलं ना.
म्हणा मम,
म्हणा मम,
म्हणा मम,
तू म्हणला ना,
तुम्ही म्हणा मम.
तुम्ही म्हणा मम,
याच्यामुळेच काळा तोंड पडलं बरं का. उलट चालतो, उलट. हा उलटा येईल, झाडावर उलटा येईल गेलेला आहे ना तो येऊ.
तुम्ही म्हणले ना, तुम्हीच म्हणले
तुमच्या हातात पाणी घ्या.
तुमच्या हातात पाणी घ्या. हा घे ना पाणी, घे ना. जमलं.
लयचा आउट माणूस दिसतो बाबा. भाऊ हातात पाणी घे तुझ्या,
हा भाऊ हातात पाणी घे तुझ्या,
तू घे ना, घे तू. अयो
घे ना, घे तू. बरोबर आहे. असे गुरु पाहिजे. सांगायचं मग समजून सांगा.
घे तू पाणी हातात, घे ना पाणी. अयो, अयो, अयो.
घे घे हातात पाणी.
का असतो तो?
तुझे मिली म्हणून असतो. तू पाणी घे, तू पाणी घे, पाणी घे, पाणी घे, घे, घे पाणी.
तू पाणी घे, घे घे पाणी घे, घे पाणी, घे पाणी. तिथं बोर्डामध्ये घाल ना.
पाणी घे तू आता, घे पाणी. आ गए मेरा तमाशा देखने. घे पाणी हातात.
घे पाणी हातात, घे ना पाणी हातात.
मी पाणी घेणार हातात.
मी पाणी घेणार हातात. तू तू
पाणी घे हातात, घे पाणी हातात.
पाणी घे हातात,
ते झाडे बरं का,
घे पाणी हातात,
घ्या पाणी हातात.
घ्या पाणी हातात.
तू घ्या.
तू घे.
आयला एक एका सहस्रबुद्धीत पेशंट घालून मी पाणी घेणार, मी पाणी घेणार, घेणार
मी हा मी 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 घेत हा
गले गले.
घेतलं घेतला.
घे पाणी. म्हणा मम, म्हणा मम
मम फलम प्राप्त्यम इत्यर्थम सुरकी सुरकी.
फलम प्राप्त्यम इत्यर्थम सुरती सुरती. कोणती सुरकी?
तू म्हणला सुरकी सुरकी.
भाऊ सुरती सुरती प्राणुक्त फल द्या पाणी सोडून लावा डोळ्याला पाणी.
हा हा सुरती सुरती प्राणुक्त फल सोडलं, लावलं.
तुला काय अक्कल काय बा?
काय
तुमच्या बुबळाच्या गुरुच्या बुबळाला तुमच्या
तू मला डोळ्याला पाणी लाव. तुमच्या कुठं मानला?
लयच रानटी माणूस आहे. काय आपलं आबू द्यायला इतक्या लांब यायची, लांब लांब नाही हिंडत होतो.
माझ्याकडे माणूस जर नसता मी किती रस्ता सुद्धा दिसला नाही.
गटोलदाजी आले होते ना घ्यायला.
या आता माझ्या झालं
झालं.
पाचवा अध्याय चाललेला आहे.
हा
तो ताट ताट घ्या पुढं रंगनाथ घ्या ताटात.
दे. झोपायला गेला, भेटला मग झोपायला चाललो म्हणलं मी.
कोणता रंगनाथ? तो प्याताळ रंगनाथ नाही, देवाऱ्यात पितळाचा रंगनाथ असतो अशी वटंगडी करेल.
मग हा कृष्ण भगवंताची मूर्ती घेतला
तो रंगनाथ घ्या ताटात. घेतला रंगनाथ ताटात.
घेतला
श्री गणेश माध्यम त्या रंगनाथ आंघोळीला पाच पळपण टाका, पंचम टाका, अक्षरवा त्याला अक्षरवा अक्षरवा त्याला अक्षर फुलं वा त्याला फुलं वा श्री गंध नाही हे श्री गणेश गंध फुलं वा परत फुलं काय फुलं फुलं आहे श्री गणेश गंध लाव लाव त्याला गंध लाव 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 फुलं आहे परत लाव. ए बाबा ए बस बस गंध लावा फुलं वा त्याला बुक्का लावा. अयो
लावला बुक्का.
कोणता बुक्का?
तू म्हणला बुक्का लाव, मी लावला बुक्का.
ताटात काळं काय पडेल त्याला बुक्का म्हणतात का?
आबीर बुक्का आहे.
पाठाला बुक्का मारता
तुम्ही गडबड केली म्हणे बुक्का लाव, मी लावला बुक्का.
तो बुक्काला तो काही वापरा.
नको लावू का
लयच मूर्खाचा बाजार. हात जोडून बसा तुमचे दादा.
असं म्हण ना मग.
श्री गणेश नमः श्री नमः. पाचवा अध्याय चाललेला.
हसून पोती वाजून रडतो का? कोण गेलं काय?
गुरुला एक काम आलं.
काय कमी
गुरु जरा संडासला जाऊन येतात.
तू पोती वाचून जाय भाऊ.
पोती नाही ते का माणसं आहे का?
नाही नाही पोती वाचून जाय.
नाही ते जमातच नाही नाही ते आलंय फार जवळ आलंय ते जमणार नाही.
नाही नाही रान मोकळं आहे. नाही जवळ ना आलं. एक एक हात मागा लावून चालते, एक हात मागा लावून चालते. पोती वाच. हा तुझ्या तुझ्या हा
श्री गणेश श्री गणेश नमः श्री नमः. पाचवा अध्याय चाललेला आहे. पाचवा अध्याय सांगितलं आहे श्री साधवाने सत्यनारायण केला.
हे ऐकल्यासारखे
मी तेवढंच मी तेवढंच ऐकेल तुका बाई.
चालते.
श्री साधवाने सत्यनारायण केला, कलावतीने सत्यनारायणाचा भक्षण केला. ती कलावती रागा रागा निघली, जाऊन विहिरीत पडली. मी ती भराभरा वर ओढून काढली.
तू नक्की बामण आहे का?
मग काय पोतने शिवायचं दामणे का?
कलावती पाहिली का?
कलावती पाहिली का?
हा
तार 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 माईक माईक बोला.
हा कलावती पाहिली का?
हा आमच्या समोरच झालेली आहे.
कलावती पाहिली असं का?
मी तिचं नाव कलावती ठेवलेलं आहे.
हा मग किती जुनं आहे?
मी आजकालचा ब्राह्मण नाही, फार जुनाट ब्राह्मण आहे. मी आतापर्यंत एक लाख पस्तीस हजार लग्न लावले, परंतु एकही मुला मुलगी मुलाजवळ नांदली नाही.
बर
सदा रणकी.
म्हणजे लग्न लागलं.
लग्न लागलं, मुलासंग मुलगी चालली का रणकी झाली. बहीण दाबळ.
मग तुम्ही असे गुरु आहेत ना, तुम्हाला तर रोडला नेऊन काढलं पाहिजे.
कोणत्या रोडला?
या रोडला.
ह्या रोडला जर गाडलं ना, या वस्तीतले लोक एका गावात जाऊन देणार नाही.
हा
शि
पुढं बोलते मग.
सगळीकडे
शिव आहे बरं का तो, शिव येतो शिव.
शिवे असं का गुरु?
शिवाना पळतील सगळे.
मी आलो कशा करता?
कशा करता आले?
आमच्या राजाला कन्या झाली त्या मुलीचं नाव ठेवायचं.
माणसाला झाली मग जनावरचे ब्राह्मण गावात आहे, मी माणसाचं ब्राह्मण आहे.
नाही, जनावराला. मुलं माणसाला होतात. हा, नाव ठेवा मुलीचं.
माणसालाच होत. मुलगी कोणावर जन्मली?
मंगळवारी.
मग सोपं नाही.
काय?
पंचगणाची काय करायचे?
मग बोटा कळतं का?
मी बोट नक्षत्र ब्राह्मण आहे, सगळं बोटवर कळतो मला.
बर,
मागणेच सांगितलं तुझं उभं काय होणार आहे म्हणून. कसा हिंडत होता करायचे तेरा मागं मी बोललो होतो ना, माझे भविष्य सगळे खरे ठरतात.
पुढचं काय होणार सांग मला.
तर
मी पुढचं कुठे येणार हे सांग.
मंगळवारी माझी मुलगी झालं ना, तिचं नाव मंगळी ठेवतो का बुद्धी गुली मोठ होता शिंदाईचं गाईचं गुजऱ्याचं मुलांचं घर राहिलं का?
हा, काय गाय बी आहे का ती? कुत्रे बित्रे आहे का? मग काय
स्वंचाळ नाव आहे बघा मुलीचं रासनाव गंगा आणि बोलीचे नावाची भानू आहे.
चांगलं नाव आहे.
हा जा तुझी
जा तुम्ही. हा,
भवितव्य याची का पाच पावली का गुरुची आम्हाला दांगचना विंगचना काही हा नका.
मग दक्षिणा चला ना पाठीमागच्या खोलीत.
डॉक्टर म्हणे तुमच्या बाहेरच हाडकं मोकळ्या होत्या, जर तुम्ही आतल्या खोलीत जर गेले का तुम्हाला सकाळी डवळं का.
हा हा.